हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे Bhunehswari Gunje. बघू शकता संध्याकाळचा दिवा लावलेले आहे देवापाशी आणि मी आता बनवणार आहे टमॅटो सूप. आणि टमॅटो सूपसाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. बघू शकता तीन टमॅटो, एक कांदा, दोन मिरची आणि तीन लसूणच्या पाकळ्या आणि अद्रक अद्रकसुद्धा घाला, कारण माझ्याकडे अद्रक नाही म्हणून मी घातलेलं नाही, फक्त एवढंच घेतलं. आता ह्याला तीन शिट्ट्या घ्याव्या लागतात. तीन शिट्ट्या घेतल्यानंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. बघू शकता अशा प्रकारे शिजलेलं आहे. आता हे आपण चाळून घ्यायचे, अशा पुरण चाळणीमध्ये काढून चाळून घ्यायचं. पण ते खालचं पाणी आपण टाकून नाही द्यायचं, हे तसंच ठेवायचं. आणि टोमॅटोचे वरचे साल काढायचे. वरचे साल असं काढून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे मी सगळं टोमॅटोचे साल काढून घेतले. आता हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता सूप बनवल्यानंतर तुम्हाला सांगते. बघू शकता अशा प्रकारे मी मिक्सरला काढून घेतले. आता हे चाळून घेऊया. बघा अशा प्रकारे चाळून घ्यायचं. आणि त्याला असं फेटून घ्यायचं. आता तूप व्यवस्थित तापलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरे टाकायचं. ते जिरे एकदम असं लाल झाल्यानंतर हे आपण सूप बनवून घेतलं हे टाकायचं, त्याच्यामध्ये वाटायचं. बघू शकता असं लालसर झालेलं आहे. आता हे आपण वाटायचं असं हे सगळं मिश्रण. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आपल्या चवीनुसार आवडीनुसार तिखट, लाल तिखट आणि थोडीशी हळद. आणि आता चवीनुसार चवीनुसार मीठ टाकायचं. आता सूपला छानपैकी उकळी आलेली आहे. एक पाच दहा मिनटं उकळी घ्यायचा, ते गॅस बंद करायचं. बघू शकता मी सूप बाउलमध्ये घेतलेलं आहे आणि कलर बी खूप छान आलेला आहे. सूपला किती छान कलर आलेला आहे बघू शकता. आणि माझी आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर नक्की करा. आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही घरी टोमॅटो सूप कसं बनवता. आणि मी व्हिडिओला इथंच थांबवते. धन्यवाद. आणि उद्याच्या नवीन व्हिडिओला उद्याच्या नवीन रेसिपीला उद्याची नवीन रेसिपी दाखवते.